नमस्कार मित्रांनो, एम एच पोलीस भरती ह्या युट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, एक प्रश्न विचारण्यात आला होता, एका शाळेतील मुले व मुलींचे प्रमाण तीनास दोन आहे, त्या मुलांपैकी मुलांपैकी पंचवीस टक्के मुले व मुलींपैकी वीस टक्के मुली शिष्यवृत्ती मिळवतात, तर शाळेतील किती टक्के विद्यार्थी शिष्यवृत्ती न मिळालेले आहेत? तर मित्रांनो, ह्या प्रश्नामध्ये आपल्याला पंचवीस टक्के आणि वीस टक्के मुले आणि मुली हे शिष्यवृत्ती घेतात हे सांगितलेलं आहे. आणि आपल्याला प्रश्नामध्ये असं सांगितलेलं आहे की किती जण किती टक्के विद्यार्थी शिष्यवृत्ती घेत नाहीत असा प्रश्नामध्ये विचारलेला आहे. ठीक आहे मित्रांनो, आपल्याला बी आपल्याला मुलांचं आणि मुलींचं प्रमाण दिलेलं आहे. इथं आपण मुले टाकू आणि इथे मुली टाकू. मुलांचा आहे मित्रांनो तीन प्रमाण, मुलांचा आहे दोन प्रमाण. आपण ह्या ठिकाणी तीनचे दुप्पट करू, म्हणजेच तीनशे साठ करू आणि दोनशे चाळीस करू. <clears throat> समजलं मित्रांनो? वीस त्रिक साठ, वीस दोन्ही चाळीस. ओके, म्हणजे ह्यांची बेरीज किती आली मित्रांनो? तर शंभर आली. म्हणजे शंभर विद्यार्थी आहेत असं आपण गृहीत धरू. ठीक आहे मित्रांनो, चाळीस मुली साठ मुले. ठीक आहे, तर आपल्याला सांगितले मुलांपैकी पंचवीस टक्के मुले शिष्यवृत्ती घेतात. आता साठ टक्क्याचे पंचवीस टक्के काढायचे म्हणजे आपल्याला शिष्यवृत्ती घेणारे मुलं भेटतील. पंचवीस चोक शंभर, चार एके चार, उरले पाच, उरले दोन म्हणजेच वीस, वीसा पाचा शंभर, म्हणजेच पंधरा मुले हे काय करतात, शिष्यवृत्ती घेतात. ठीक आहे मित्रांनो, आता चाळीस गुणिले वीस छेद शंभर, हा गेला हा गेला शून्य, हा शून्य गेला हा शून्य, म्हणजेच आठ मुली शिष्यवृत्ती घेत शिष्यवृत्ती घेतात. तर पंधरा आणि आठ यांची बेरीज केली मित्रांनो तर तेवीस बेरीज येते. म्हणजेच शंभर मधून शंभर मधून तेवीस वजा केले मित्रांनो तर सत्याहत्तर मुले शिष्यवृत्ती घेत नाहीत. मुले शिष्यवृत्ती वृत्ती घेत नाहीत. ठीक आहे मित्रांनो, तर मग सत्याहत्तर घेत नाहीत तर किती पैकी, शंभर पैकी. शंभर गुणिले हे टक्केवारीचं शंभर, हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, तर मित्रांनो सत्याहत्तर टक्के मुलं हे शिष्यवृत्ती घेत नाहीत. ठीक आहे मित्रांनो, आणि ह्याच ठिकाणी किती मुले शिष्यवृत्ती घेतात असं विचारलं असतं तर मित्रांनो तेवीस टक्के मुलं काय करतात तर शिष्यवृत्ती घेतात.
घेतात आणि घेत नाहीत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, ह्याचं योग्य उत्तर आहे सत्याहत्तर. ठीक आहे मित्रांनो, भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.